मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एक गुप्त माहिती भेटली होती की एक गांजा विक्रेता परिसरामध्ये गांजा विकण्यासाठी येत आहे. उल्हासनगर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे आणि गुन्हे शाखेचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून त्या आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 1.5 किलोपेक्षा जास्त गांजा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर बाबतीत माहिती देताना पत्रकार परिषदेत बोलताना परिमंडळ 4चे उपायुक्त, पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिलेली ही सदर माहिती.
नमस्कार. मध्यवर्ती पोलीस स्टेशन अंतर्गत सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये एक इसम हद्दीमध्ये गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहे असं कळाल्याने मध्यवर्ती पोलीस स्टेशन प्रभारी श्री अवताडे, API Shewale आणि त्यांची जी टीम आहे यांनी सापळा रचला होता. त्यामध्ये हा जो आरोपी आहे त्याला मोठ्या शिताफीने त्यांनी पकडलेला आहे आणि एकूण 1.5 किलो वजनाचा गांजा जो आहे त्यांनी तो जप्त केलेला आहे. सदर आरोपितांवर आपण गुन्हा दाखल करून मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर करून पुढील PCR घेतलेला आहे.